चहाला वेळ नसली तरी वेळेला चहा हवा, कारण चहा आहे पृथ्वीवरचा अमृताचा ठेवा. कविता थोडी नरम गरम असली तरी आजचा एपिसोड मात्र कडक आहे, कारण तो आहे पुण्यातल्या शंभर वर्षांपूर्वीच्या अमृततुल्य चहावरचा. होय, पुण्यात शंभर वर्षांपूर्वी अमृततुल्य चहाचं एक दुकान सुरू झालं होतं आणि आजही त्याच ठिकाणी तेवढ्याच उत्तम प्रकारे ते चालतंय. आज त्याच दुकानाच्या व्यवसायाबद्दल, त्याच्या यशाबद्दल आणि त्याच्या इतिहासाबद्दल समजून घेऊया. माझ्या या चॅनलमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारची ठिकाणं, तिथली भटकंती, तिथला इतिहास, संस्कृती, खाण्यापिण्याचे पदार्थ याविषयीचे व्हिडिओ करत असतो. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला आत्ताच नक्की सबस्क्राईब करा.
पुण्यातल्या लक्ष्मी रस्त्यावर सोन्या मारुती चौकामध्ये आद्य अमृततुल्य हे शंभर वर्षांपूर्वी सुरू झालेलं चहाचं आगळं वेगळं दुकान आहे. अमृततुल्य चहा ही पुण्यातल्या चहाची एक ओळख झाली असली तरी आद्य अमृततुल्य हे त्यातलं सगळ्यात पायोनियर असं म्हणायला हरकत नाही.
स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे चोवीस साली पुण्यात हे दुकान पहिल्यांदा सुरू झालं. तुम्ही कल्पना करू शकता, बाहेर काही खाणं पिणं म्हणजे पाप मानलं जायचं. त्यामुळे अशा वेळी अमृततुल्य सारखं दुकान चालू झालं, तिथे जाऊन बाहेर चहा प्यायचा, ते गप्पा मारायच्या, ही संस्कृतीच कोणाला माहीत नव्हती. पण हळूहळू या दुकानामुळे ती संस्कृती रुजत गेली, लोकांच्या भेटीगाठी वाढल्या, स्वातंत्र्य चळवळीमधले काही कार्यकर्ते सुद्धा तिथे येऊन भेटायला लागले आणि त्यातनं या चहाची लोकप्रियता, या दुकानाची लोकप्रियता आणि यश हे वाढत गेलं. मी सुद्धा पुण्यात आलो त्यावेळी अमृततुल्य चहाबद्दल प्रचंड अट्रॅक्शन होतं. म्हणजे चहाचं नाव अमृततुल्य कसं काय असू शकतं, इथे काय वेगळं असं मिळतं, असं खूप इंटरेस्ट वाटायचा. आणि हा चहा प्यायला सुरुवात केली त्यावेळी दोन रुपये वगैरे चहा होता आणि त्या चहाची गोडी वाढत गेली.
हे दुकान ज्यांनी सुरू केलं ते विश्वनाथ पन्नालाल ओझा हे मूळचे राजस्थानचे. आपलं आडनाव मराठी वाटावं म्हणून मूळच्या नरता गावावरून त्यांनी नरतेकर असं आडनाव करून घेतलं आणि व्यवसायाला सुरुवात केली.
माझे पंजोबा पन्नालालजी, विश्वनाथजी, माझे वडील खूपचंदजी आणि आम्ही चारही भाऊ शरद, शेखर, शैलेंद्र आणि विजय हे चारही भाऊ मिळून आम्ही हे दुकान आता सध्या चालवतो आहे. सत्तावीस जुलै रोजी आम्हाला शंभर वर्ष पूर्ण झाले. आषाढी एकादशी या दिवशी, ज्या दिवशी pune शहरात पालखी येते त्या दिवशी आपलं दुकान चालू झालेलं आहे. आणि pune शहराच्या परीक्षेत उतरणं म्हणजे खूप कठीण परीक्षा आहे. त्याच्यामध्ये आमच्या धंद्याची सचोटी आणि लोकांच्या अपेक्षेप्रमाणे चहा देणे हे आमचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे लोक जसं चहा मागतील तसं आम्ही देतो. आमचा मसाला, आमची चहापत्ती, दूध आणि लोकांशी वर्तन, त्यामुळे आम्ही आज शंभर वर्ष pune शहरांच्या प्रेमाने टिकून राहील.
शंभरीकडे वाटचाल करत असताना दुकानाचं रिनोव्हेशन करून त्याला ऐतिहासिक स्वरूपाचा लुक देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. पण दुकानातल्या पदार्थांची आणि चहाची चव मात्र पूर्वीपासून होती तशीच टिकवण्यात आली आहे.
आम्ही येऊन पुण्यात एकशे चाळीस वर्ष झाले. पहिले इथं राजस्थान स्वीट मार्ट म्हणून दुकान होते. एकोणीसशे चोवीस साली आमच्या पंजोबाने अमृततुल्य चालू केले. पहिले आमचं दुकान रामेश्वर चौक म्हणून अजून ठावरी स्टील म्हणून आहे, पण तिथं तर भांड्याचं दुकान आहे. ते एकोणीसशे तेवीसचं दुकान आहे, हे एकोणीसशे चोवीसचं दुकान आहे.
आता तुम्ही मराठीच झाला, तुम्ही काय आता महाराष्ट्रात महारा
चालेल हो. <laughs> ज्या अपेक्षेप्रमाणे गिऱ्हाईकाला चहा द्यावा लागतो त्या अपेक्षेप्रमाणे देतो.
बरोबर.
आणि pune काय शहरांच्या परीक्षेमध्ये शंभर वर्ष आम्ही पास केलेली आहे.
हां.
एक काळ असा होता साधारण वीस वर्षांपूर्वी, जेव्हा पुण्यामध्ये अख्ख्या pune शहरात सातशे अमृततुल्य होती. आता ती थोडी थोडी कमी होत गेली, पण अमृततुल्यची चव आणि त्याची वैशिष्ट्य आणि त्याची संस्कृती ही कायम टिकून राहणार याच्याबद्दल कोणाला शंका नाही. तुम्ही जर खरंच चहाचे चाहते असाल आणि अजून आद्य अमृततुल्याला भेट दिली नसेल तर तिथे एकदा नक्की जा, आपल्या मित्रमंडळींसह जा आणि तिथे गप्पांचा अड्डा जमवा, तुम्हाला नक्कीच मजा येईल. जाता जाता पुन्हा एकदा प्रेमाची आठवण, माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुण्यातली आणखी अशी वेगळी अमृततुल्य किंवा चहाची तुमची फेवरेट ठिकाणं कुठली आहेत हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि भेटत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच, तोपर्यंत have a tea break.